श्री स्वामी समर्थ. आज आपण महामृत्युंजय मंत्रचा जप करण्याचे काय फायदे आहेत आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला काय लाभ होतो याविषयी माहिती जाणून घेऊया. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मंत्रापैकी एक आहे, ज्याचा जप केल्याने माणूस दीर्घायुषी आणि शक्तिशाली बनतो. रुद्राक्ष जपमाळेने महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास दुप्पट लाभ मिळतो. शिवपुराणानुसार या मंत्राचा जप केल्यामुळे अकाली मृत्यू आणि रोगापासून मुक्ती मिळते. महामृत्युंजय मंत्राचा दररोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तीवर महादेवाची विशेष कृपा असते. मंत्र हे एका प्रकारे त्या विशिष्ट देवतेची स्तुती असते. महामृत्युंजय मंत्रातही भगवान शंकराची स्तुती करण्यात आली आहे, ज्याचा जप केल्याने जीवनातील अनेक संकटे आणि गंडांतर दूर होतात. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मंत्रापैकी एक आहे, ज्याचा जप केल्यामुळे माणूस दीर्घायुषी आणि शक्तिशाली बनतो. रुद्राक्ष जपमाळेने महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास दुप्पट लाभ मिळतो. शिवपुराणानुसार या मंत्राचा जप केल्यामुळे अकाली मृत्यू आणि रोगापासून मुक्ती मिळते. महामृत्युंजय मंत्राचा रोज नियमित पाठ केल्यामुळे किंवा जप केल्यामुळे कोणते फायदे होतात याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. एक आहे अकाली मृत्यू टळतो. महादेवाच्या आवडत्या महामृत्युंजय मंत्राचा रोज जप केल्यास अकाली मृत्यूची भीती नसते. या मंत्राचा जप केल्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि दीर्घायुष्याचे वरदान देतात. त्यानंतर आहे रोगापासून मुक्तता. महामृत्युंजय मंत्राचा रोज जप करणाऱ्या व्यक्तीला शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळतेच, पण भीती आणि अशक्तपणापासूनही मुक्ती मिळते. त्यामुळे निरोगी शरीर मिळवण्यासाठी दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यानंतर आहे संपत्तीत वाढ.
महामृत्युंजय मंत्राचा दररोज जप केल्यास धनात वाढ होते. या मंत्राचा जप केल्यामुळे भोळेची कृपा म्हणजेच शंकराची कृपा तुमच्यावर राहते, ज्यामुळे तुम्हाला कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. आदरात वाढ म्हणजेच मान सन्मानात वाढ होते. महामृत्युंजय मंत्राचा रोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी बनते, ज्यामुळे समाजात त्यांची कीर्ती आणि आदर वाढू लागतो. महामृत्युंजय मंत्राचा रोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तीला शंकरांचा अपार आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे जोडपी पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांना अद्यापही संतती सुख प्राप्त झालेले नाही, अशांनी रोज 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि दर सोमवारी तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जलाभिषेक करून महादेवाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मागावा. तर महामृत्युंजय मंत्र कोणता आहे? तर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षयमामृतात. परत एकदा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षयमामृतात. आता महामृत्युंजय मंत्राची प्रार्थना आहे. गुह्यातिगुह्य गोप्तात्वं गृहाणास्मकृतं जपम सिद्धिर्भवतु देव त्वत्प्रसादन महेश्वर मृत्युंजय महारुद्र त्राहि माम शरणागतम जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्म बंधने. घरात सतत कोणीतरी आजारी राहत असेल, तसेच अकाल मृत्यूचे भय किंवा शक्यता असल्यास, शक्य असल्यास या मंत्राचा जप करावा. यामध्ये 9 प्रकारच्या समिधाची आहुती द्यावी. यज्ञ करण्यापूर्वी आपण तो कशासाठी करतोय याचीही माहिती करून घ्यायची आणि मग महामृत्युंजय मंत्राचाही यज्ञ करू शकता. अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे असे आश्चर्यकारक फायदे आपल्याला दिसून येतात, तसेच आपल्यावर महादेवाची कृपाही लाभते. श्री स्वामी समर्थ.